संगीत मानापमान या मराठी चित्रपटाचा संगीत अनावरण सोहळा नुकताच मोठ्या दिमाखात संपन्न झाला. चित्रपटात शंकर एहसान लॉय या संगीत विश्वातल्या दिग्गज त्रिकुटांनी संगीतबद्ध केलेली 14 गाणी असून 18 गायकांचा आवाज आहे. 10 जानेवारी 2025ला संगीत मानापमान हा चित्रपट चित्रपटगृहात प्रदर्शित होणार आहे. खाडिलकरांच्या 114 वर्ष जुन्या अभिजात नाटकावरून प्रेरित संगीत मानापमान हा चित्रपट कट्यार काळजात घुसली तसंच आणि डॉ. काशीनाथ घाणेकर यांसारख्या प्रतिष्ठित चित्रपटांचा समृद्ध वारसा पुढे नेत आहे. नयनरम्य दृश्य, अस्सल संगीतमय कथाकथन आणि एकापेक्षा एक कलाकार आश्वासन देतायत की हा चित्रपट नक्कीच एक अविस्मरणीय अनुभव ठरणार आहे. चित्रपटाला शंकर महादेवन, सोनू निगम, राहुल देशपांडे, महेश काळे, अवधूत गुप्ते, बेला शेंडे, प्रियांका बर्वे, आर्या आंबेकर, प्रतिभा सिंग बघेल, जसराज जोशी, आनंद भाटे, शौनक अभिषेकी, सावनी रवींद्र, ऋषिकेश बडवे, अस्मिता चिंचाळकर, कृष्णा बोंगाणे, शिवम महादेवन आणि श्रीनिधी घटाटे यांनी आपला आवाज दिला आहे. अभिमानाची गोष्ट म्हणजे यातले 7 गायक हे राष्ट्रीय पुरस्कार विजेते गायक आहेत. हा चित्रपट म्हणजे कला, संस्कृती आणि संगीताचा एक उत्सव आहे.